नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. या रेसिपीला तुम्ही ढोकळा म्हणशाल, इडली म्हणशाल की ढोकळा इडली म्हणशाल की इडली ढोकळा म्हणशाल, कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला आपण सर्वप्रथम इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून ग्रीस करून घेऊया. आपण आता डाळीचं पीठ जे आपण घेतलं आहे ढोकळ्यासाठी ते आपण इडलीच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. जसे आपण इडल्या करतो त्याचप्रमाणे आपल्याला ढोकळा करायचा आहे. खूपच स्पॉन्जी आणि खूपच सॉफ्ट ढोकळा होतो आणि खूपच चविष्ट लागतो. आणि ढोकळा करताना जी तकलीफ होते ती तकलीफ देखील होत नाही, खूपच मऊ आणि लुसलुशीत होतो. तर चला आपण व्हिडिओला ढोकळा तयार करूया. आपण एक एक इडलीचे भांडे ठेवून घेऊया याच्यामध्ये. ज्या प्रकारे आपण इडल्या तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे. एक एक भांडे आपण ठेवून घेतलेले आहे. याप्रमाणे सर्व भांडे ठेवल्याच्या नंतर आपण इडलीच्या भांड्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्याच्या नंतर एक अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे इडलीच्या भांड्यावर एखादी जड वस्तू ठेवायची आहे. जड वस्तू तुम्ही वरोटा ठेवू शकता किंवा खलबत्ता देखील ठेवू शकता. तर आपण आमच्याकडे जो खलबत्ता आहे तो ठेवलेला आहे.
टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता उडदाची डाळ, धने आणि हरभऱ्याची डाळ, खोबरं हे आपल्याला आता पूर्ण ही पावडर तयार करून घ्यायची.
ही मम्मीने एक स्पेशल चटणी केलेली आहे, खूप छान लागते. या डाळ्या वगैरे भाजून घेतलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याला वाळेल मिरच्या सुद्धा टाकायच्या आहेत, परंतु माझ्याकडे नसल्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये काश्मीरी जी आहे माझ्याकडे ती पावडर लाल तिखा तो तोच टाकणार आहे याच्यामध्ये. मी आता हे बारीक करून घेते मिश्रण.
आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्याच्या नंतर आपण ते एखाद्या प्लास्टिकच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये खोबरं पण टाकलेलं आहे.
प्लास्टिकच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडेसे दही टाकणार आहोत. खूपच स्वादिष्ट चटणी देखील खूपच स्वादिष्ट लागते. हे पहा, आपण मस्त दही टाकलेलं आहे. या चटणी संग तुम्ही ढोकळा खाण्यास अतिशय टेस्टी लागतो. ही चटणी देखील अतिशय टेस्टी लागते. तुम्ही ही चटणी भाकरीवर देखील खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये अतिशय पोटाला थंडावा देणारी ही चटणी आहे. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून पहा. पहा, आता आपण चेक करूया ढोकळा झालेला आहे की नाही.
केलं मी त्याला.
आता आपण या चटणीमध्ये लाल मिरची टाकलेली आहे, त्याने खूपच छान रंग येईल आणि चव देखील खूप छान येईल. कढीपत्ता आपण घेतलेला आहे. कढीपत्ता आपण मस्त तडका देऊन ढोकळा आपण चेक केलेला आहे.
किती लवकर झाला तो.
सुरी घालून ढोकळा चेक करणार आहोत.
हे काय अजिबात सुरीला काही लागत नाही, सुरीला काहीच लागत नाही.
सुरीला अजिबात चिटकत नाही आणि ढोकळा देखील खूपच पटकन तयार होतो.
झालाय, चेक केलाय. आता थोडा वेळ थंड होऊन देते मी आणि मग नंतर आपण त्याला फोडणी देऊया.
हे पाहू शकता तुम्ही, ढोकळा आपला तयार झालेला आहे.
ढोकळा व्हायची वाट पाहू राहिले.
आमची मांजर देखील ढोकळा तयार व्हायची वाट पाहत आहे.
ओगी इकडं.
हे पाहू शकता तुम्ही. चला तर आपण तडका देऊया. तडका देण्यासाठी सर्वप्रथम आपण एका भाजीच्या चमच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊया.
हिंग फार महत्वाचा आहे याच्यामध्ये.
हिंग तर तुम्हाला अवश्य टाकायचा म्हणजे टाकायचाच आहे, जेणेकरून आपण पचनास सोपे जाईल. तर चांगलं तड तडतडू द्यायचं तेल. नंतर आपण त्याच्यावर कढीपत्ता टाकायचा आहे.
मला तर परफेक्ट वाटतं तडका बसला.
कढीपत्ता तळून झाल्यानंतर जो कुरुम कुरुम स्वाद लागतो तो तुम्हाला आवडतो की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हा तडका आपण चटणीमध्ये देखील टाकलेला आहे आणि ढोकळ्यावर देखील टाकणार आहोत.
वाव,
चटणीमध्ये यासाठी टाकला की चटणीला खूप जास्त छान चव येईल.
पाहतो बरं.
हे पहा, आपला ढोकळा तयार आहे. किती स्पंजी आणि किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही देखील अवश्य.